नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषध असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील या सर्वांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे. सोबतच आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळी संगोपन यामध्ये जंत निर्मूलन या विषयाबाबत माहिती घेणार आहोत. आपल्या शेळी, मेंढी किंवा त्यांच्या करडांचे किंवा कोकरांचे यांचे जंत निर्मूलन आपण कधी करायचे, सोबतच त्यांचे जंत निर्मूलन केल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो, तसेच शेळी मेंढींमध्ये आपण कुठले औषध वापरायचे, सोबतच आपले जे लहान करड आहेत किंवा कोकरं आहेत यांच्यामध्ये आपण कुठले औषध वापरायचे, आपल्या गाभण शेळ्यांमध्ये कुठले औषध वापरायचे, ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेळी मेंढीचे संगोपन करतो त्यामध्ये आपल्याला जर आपले उत्पन्न लवकर वाढवायचे असेल तर आपण शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे आपले शेळीचे करडू किंवा मेंढीचे कोकरू यांची वाढ, त्यांचा विकास, त्यांची रोगप्रतिकारक क्षमता, सोबतच त्यांचे वजन लवकर वाढून आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो व आपले पशु यामुळे निरोगी राहतात. पशुपालक मित्रांनो, प्रथम यामध्ये आपण करडू आणि कोकरू यांचे जंत निर्मूलन कधी करायचे व त्यांना कुठले औषध वापरायचे याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत व नंतर आपण मग आपल्या शेळी मेंढींमध्ये कुठले औषध जंत निर्मूलनासाठी वापरायचे, त्यानंतर आपल्या गाभण शेळी मेंढीला आपण कुठले औषध द्यायचे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या करडाचे किंवा कोकराचे जंत निर्मूलन म्हणजे जंताचे औषध आपण त्याला पहिल्या वेळेस ज्या वेळेस त्यांचा जन्म होतो त्यानंतर 15 ते 20 दिवस झाल्यावर आपण करू शकतो. यामध्ये मग आपण लिक्विड अल्बेंडाझोल, लिक्विड फेनबेंडाझोल किंवा लिक्विड पिप्रॅझिन यापैकी औषधे वापरू शकतो. यामध्ये जर आपण पहिल्या वेळेस त्यांना लिक्विड पिप्राझिन दिले तर आपण पुढच्या 1 महिन्याने त्यांना लिक्विड अल्बेंडाझोल किंवा लिक्विड फेनबेंडाझोल या दोन्हीपैकी कुठलेही औषध देऊ शकतो. यामुळे आपले जे करडं किंवा कोकरं आहेत यांच्या शरीरामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे जंत आहेत ते सर्व जंत आपण औषध बदलल्यामुळे त्यांच्या शरीरामधून त्याचा नायनाट होण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच आपण आपल्या लहान कोकरांमध्ये ज्यावेळेस आपण त्यांना त्यांचे वय 15 ते 20 दिवस होते त्यावेळेस आपण त्यांना जंताचे औषध देतो. त्यानंतर प्रत्येक 1 महिन्याने असे वयाच्या 6 महिन्याचे होईपर्यंत आपण त्यांना जंताचे औषध देणे हे गरजेचे आहे. यामुळे आपले जे करडं किंवा कोकरं आहेत यांचे वजन चांगले वाढते, त्यांची वाढ चांगली होते. तसेच आपण त्यांना जो चारा देतो त्याचे पचनही त्यांना चांगल्या प्रकारे होते. त्यासोबतच त्यांची रोगप्रतिकार क्षमता वाढते. तसेच आपण ज्यावेळेस जंत निर्मूलन करतो त्यावेळेस त्यांचा विकास हाही खूप चांगल्या पद्धतीने होतो. पशुपालक मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या कोकरांमध्ये किंवा करडांमध्ये जंताचे औषध देतो किंवा जंत निर्मूलन करतो त्यावेळेस त्यांना लिव्हर टॉनिक देणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे आपण ज्यावेळेस त्यांना लिव्हर टॉनिक देतो त्यावेळेस त्यांच्या शरीरावर, त्यांच्या लिव्हरवर जंताच्या औषधांमुळे जो आलेला स्ट्रेस आहे तो या लिव्हर टॉनिकमुळे कमी होण्यास मदत होते. सोबतच या लिव्हर टॉनिकमध्ये जे विटॅमिन्स आहेत किंवा जे मिनरल्स आहेत यामुळे त्यांच्या शरीराची वाढ चांगली होते, त्यांचा शारीरिक विकास चांगला होतो, त्यांचे वजन चांगल्या प्रकारे वाढते आणि आपले कोकरं किंवा आपले जे करडं आहेत यांची वाढ खूप जलद होते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या करडां किंवा कोकरांमध्ये पहिल्या वेळेस किंवा दुसऱ्या वेळेस आपण जर जंताच्या औषधामध्ये अल्बेंडाझोल हे औषध वापरणार असाल तर त्याचा डोस आपण आपल्या करडांमध्ये 3 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे देऊ शकतो. त्यासोबतच आपण जर पुढच्या वेळेस त्यांच्यामध्ये फेनबेंडाझोल हे औषध वापरणार असाल तर त्यामध्ये आपण 4 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे लिक्विड फेनबेंडाझोल याचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या करडांमध्ये लिक्विड पिप्रॅझिन याचा वापर करणार असाल तर आपण 3 किलो वजनासाठी 1 मिली लिक्विड पिप्रॅझिन याप्रमाणे याचा वापर करू शकतो. फक्त पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेसही आपण जंताची औषधे आपल्या शेळी, मेंढी, कोकरू किंवा करडांमध्ये द्याल त्यानंतर त्यांना कमीत कमी 5 ते 10 दिवस लिव्हर टॉनिक, मग ते कुठलेही असो, पण ते देणे गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया शेळी, मेंढी यांमध्ये जंत निर्मूलन आपण कधी करायचे, यामध्ये आपण कुठले औषध वापरायचे.
पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गाभण शेळी मेंढीमध्ये जंताचे औषध देणार असाल तर यामध्ये आपण liquid closantel, liquid fenbendazole, liquid oxyclozanide and levamisole या औषधांचा आपण वापर करू शकतो. यामध्ये जर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये लिक्विड क्लोसेंटालचा वापर करणार असाल तर आपण 10 किलो वजनासाठी 1 मिली अशा प्रकारे लिक्विड क्लोसेंटालचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये लिक्विड फेनबेंडाझोल या औषधाचा वापर करणार असाल तर आपण 4 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे लिक्विड फेनबेंडाझोल देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये लिक्विड लेवामिसॉल आणि ऑक्सिक्लोझनाइड या औषधाचा वापर करणार असाल तर आपण 4 किलो वजनासाठी या 1 मिली याप्रमाणे याचा डोस देऊ शकतो. ही सर्व औषधे आपण आपल्या गाभण शेळी आणि मेंढींमध्ये वापरू शकतो. यामध्ये या औषधाचा कुठलाही साईड इफेक्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. पशुपालक मित्रांनो, शेळी मेंढींमध्येही मग त्या गाभण असो किंवा खाली असो यांच्यामध्येही ज्यावेळेस आपण जंत निर्मूलन करणार त्यांनाही लिव्हर टॉनिक देणे खूप गरजेचे आहे. यामुळे आपल्याला खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या ज्या गाभण नसणाऱ्या शेळ्यांमध्ये किंवा मेंढ्यांमध्ये जंताचे औषध देणार असाल तर यामध्ये आपण लिक्विड अल्बेंडाझोल किंवा लिक्विड अल्बेंडाझोल प्लस आयव्हरमॅक्टिन हे औषध यांच्यामध्ये देऊ शकतो. त्यासोबतच आपण जे औषध आपल्या गाभण शेळी मेंढींमध्ये वापरतो तेही औषधे आपण आपल्या ज्या खाली शेळ्या आहेत त्यांच्यामध्ये किंवा खाली ज्या मेंढ्या आहेत त्यांच्यामध्येही वापरू शकतो. यामध्ये आपण प्रत्येक वेळेला वेगवेगळे औषधे वापरून आपल्या शेळी मेंढींमधील सर्व प्रकारच्या जंतांचा विनाश करू शकतो. आपण आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलन हे प्रत्येक 3 महिन्यांनी करणे गरजेचे आहे. यामुळे आपल्याला याचे खूप चांगले फायदे होतात. तसेच जंत निर्मूलन केल्यानंतर आपल्या सर्व प्राण्यांमध्ये आपण 5 ते 10 दिवस, कमीत कमी 5 ते 10 दिवस त्यांना लिव्हर टॉनिक देणे गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या शेळी मेंढीमध्ये तसेच करडांमध्ये किंवा कोकरांमध्ये ज्यावेळेस जंत होतात त्यावेळेस त्यांचे वजन वाढत नाही, त्यांची तब्येत सुधरत नाही, काही ठिकाणी त्यांना जुलाब होतात, त्यासोबतच त्यांचे पोट सुटलेले दिसते, तसेच ते चारा खातात पण कमजोर दिसतात, त्यासोबतच त्यांच्या डोळ्यातूनही पाणी येते, त्यांची वाढ खुंटते, त्यासोबतच त्यांची त्वचा तजेलदार दिसत नाही. या सर्व ठिकाणी आपण त्यांना जंत झाले असे समजायला हरकत नाही. या सर्व लक्षणांमध्ये आपण त्यांचे जंत निर्मूलन करणे गरजेचे आहे व सोबत लिव्हर टॉनिक देणेही गरजेचे आहे.
पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा करडांमध्ये जंत निर्मूलन केल्यानंतर आपल्याला काय फायदे होतात किंवा कुठले चांगले फायदे होतात, यामध्ये आपले पशु सर्वात महत्त्वाचे म्हणजे निरोगी राहतात, तसेच त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्यामुळे ते आजारी पडत नाहीत. सोबतच त्यांचे वजन वाढते, कोकरांमध्ये वजन वाढते, लहान पिल्लांमध्ये वजन वाढते, मोठ्या शेळ्यांमध्ये वजन वाढते, मेंढ्यांमध्ये वजन वाढते. तसेच लहान करडांमध्ये किंवा कोकरांमध्ये त्यांचा जो मृत्यूदर आहे तो देखील यामुळे कमी होतो. त्यासोबतच आपण त्यांना जो चारा खुराक देतो तो त्यांना पचायलाही चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर शेळी मेंढी व्यवस्थापनामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर त्यांना जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे किंवा खूप आवश्यक आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.